शिवसेना जिल्हाप्रमुख मारुती धिरडे यांचा दे धक्का, कसाऱ्यात उद्धव ठाकरे गटाला व शरद पवार गटाला खिंडार. आज बुधवार दिनांक सहा नोव्हेंबर रोजी शिवसेना मुख्य नेते व महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना आता अधिक मजबूत होत आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विकासाभिमुख कार्यप्रणालीने प्रभावित होऊन विविध पक्षातील लोक शिवसेना पक्षात प्रवेश करत आहेत. याच पार्श्वभूमीवर जिल्हाप्रमुख मारुती धिरडे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत तसेच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना पक्षात मोठ्या प्रमाणात इनकमिंग चालू आहे. शिवसेना नेते प्रकाश पाटील व भिवंडी ग्रामीणचे आमदार शांताराम मोरे यांच्या विशेष उपस्थितीत आज कसारा शहर व कसारा विभागातील उबाठा गटाचे आप्पा शिंदे, उपतालुका प्रमुख प्रभाकर सोडनर, सचिव रत्नाकर लहाने, युवा सेना उपतालुका प्रमुख बाळा भोसले, शाखा प्रमुख महेश गिलंधे, ग्रामपंचायत सदस्य गोविंद तलपाडे, कृष्णा धोंगडे, संदीप शिंदे, सुरेश पांडे, संतोष कचरे तसेच राष्ट्रवादी शहर अध्यक्षा सौ लता जाधव, जिजाबाई जाधव, अनुसया कडू, जिजाबाऊ नाडेकर, मीराबाई शेलार, सविता आव्हाड, योगिता जाधव, जयश्री आव्हाड, उषा घुले, लक्ष्मीबाई लोहकर, आसनगाव येथील प्रमिला सूर्यवंशी, सुवर्णा झुरवडकर, वनिता चव्हाण, विठाबाई खोले तसेच दहिवली येथील अजित पवार गटाचे शाखा प्रमुख जनार्दन पाटील यांच्यासह दोनशे पन्नास ते तीनशे कार्यकर्त्यांनी ऋतुजा पार्क येथील शिवसेना पक्ष कार्यालयात जाहीर प्रवेश केला. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे, महिला तालुका प्रमुख विद्याताई फरडे, महिला सचिव अरुणा गोष्टे, विधानसभा संपर्क प्रमुख अरुण कासार, विधानसभा समन्वयक सुरेंद्र तेलवणे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती निलेश भांडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती शरद वेखंडे, पंचायत समितीचे माजी सभापती पद्माकर वेखंडे, उपतालुका प्रमुख संतोष लहाने, महिला कसारा शहर प्रमुख सौ माधुरी आहिरे, बाळासाहेब खारे, शिवसेना पक्षाचे कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. News reporter Deepak Chande, Mashal news network.
दिवसापासून आमचं स्वप्न होतं. शहापूर तालुक्यामध्ये संपूर्ण शहापूर तालुका भगवामय झाला. कसाऱ्यातही भगवाचं खूप वातावरण होतं, परंतु आमचे काय जुने सहकारी ज्याच्या प्रेमाने आम्ही एकमेकाच्या जवळ होतो ते काही आमच्या अंतरात राहिले होते. आमचा कसारा खूप प्रेम आहे हे सर्वांना माहिती आहे.
आणि म्हणून आज आम्हाला जो खऱ्या अर्थाने आनंद झाला, कसाऱ्याच्या जुने जाणते सर्व शिवसैनिक एका नव्या जोमाने कसारा आता पुन्हा उभा राहील ही आजच्या या उपस्थितीवरून दिसते. आपल्याला माहिती आहे, ज्यावेळेस कसारा पूर्वीपासून शिवसेनेचा बालेकिल्ला होता, हा कोणी फोडू शकला नव्हता. याचाच एक तुम्हाला उदाहरण सांगतोय की स्वातंत्र्यानंतर जिल्हा परिषद भगवा फडकला आणि मला अभिमान वाटेल आपल्या शिवसेना नेत्यांचा, भिवंडीमध्ये मातबदार लोक असताना सुद्धा महिला ज्यावेळेस जिल्हा परिषद अध्यक्ष आरक्षणामध्ये आल्या आणि एक चांगल्या प्रकारे भिवंडीमध्ये महिला असताना मी साहेबांना विनंती केली, रिक्वेस्ट केली, साहेब आमदार साहेब तिकडे आहेत, परंतु शहापूरमध्ये जर आम्हाला दिला तर जरा शहापूरमध्ये शिवसेनेला उभारी होईल आणि खऱ्या अर्थाने जो मोठेपणा समजावा. कदाचित पाटील साहेबांना कदाचित तिथल्या कार्यकर्त्यांनी काय बोलले असतील याची जाणीव आपल्याला माहिती आहे, कारण आपण एका सरपंच आपण जर एखादा न्याय देऊ शकलो नाही, त्या भावना का असतात, त्या भावनांचा उद्रेक कसा होतो हेही आपल्याला माहिती आहे. आणि त्या निमित्ताने आपल्याला जो मान मिळाला, सन्मान मिळाला आणि तो आम्ही दिला फक्त आणि फक्त कसाऱ्यामध्ये. ही शिवसेनेची निष्ठा म्हणून आम्ही कसाऱ्यात तो न्याय दिला आणि न्याय दिल्यानंतर आपला शिवसेनेचा भगवा त्या कसाऱ्यावर आणि जिल्हा परिषदच्या अध्यक्षा नावाने फडकला. परंतु कसं असतं माहितीये का, साहेब नेहमी म्हणतात, अरे पदावर असल्यानंतर सगळेच आपल्या पदाला सलाम करतात, खुर्चीला सलाम करतात, पण ज्यावेळेस आपली खुर्ची सुटते किंवा ज्यावेळेस आपण खुर्चीवरून उतरतो तर सर्वसामान्य माणूस पाठ वळून आपल्याकडे गेला नाही पाहिजे, याची खबरदारी सगळ्यांनी घेतली पाहिजे. अशा पद्धतीने शिवसेना वाढीसाठी ज्यांनी ज्यांनी कष्ट घेतलेत, आम्ही बघा साहेब आहेत, हे आमदार साहेब बघा, मी यांच्या खांद्यावर सहज हात टाकला, कोण होईल का आमदार, ओळख असेल तेव्हा समजा आमदार, पण कोणालाही यांच्या खांद्यावर हात टाकायला काही कमी वाटत नाही, त्यालाही काही कमी वाटत नाही. याला म्हणतात जमिनीवरचा नेता. परंतु काही जे हवेत गेले, आता कुठल्या कुठं फेकले गेले हे सर्वांना माहित आहे, याची सगळ्याची मला गरज नाहीये. आणि आता हा कसारावाले पुन्हा त्या कसाऱ्यामध्ये इतिहास घडवतील आणि समोरच्या त्या चारी मुंड्या चित करतील याचा मला विश्वास आहे. आणि मी जास्त वेळ नाही घेता फक्त साहेबांना जेव्हा सांगतात का कार्यकर्त्याला कसं जपावा, आपण कार्यकर्त्या सुखादुखात गेला पाहिजे, कार्यकर्त्या खांद्यावर हात टाकला का तो खुश होतो, अशा अनेक शिकवणी या कसाऱ्यात आम्ही शिकलोय. माननीय प्रकाश पाटील साहेब या शहापूर तालुक्यावर अतिशय प्रेम करतात, असा साहेब आपला प्रेम असू द्या. शहापूर तालुका कुठेही कमी पडणार नाही. पुढच्या होणाऱ्या सगळ्या इलेक्शन असतील त्या शिवसेनेच्याच असतील आणि संपूर्ण आपल्या या शहापूर तालुक्यावर जे जे इलेक्शन होतील तिथे फक्त आणि फक्त आपला भगवा दिसेल, एवढं मी आपल्या सर्वांच्या वतीने सांगतोय, थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र. आलेल्या सर्वांना मनापासून मी शुभेच्छा देतो आणि तुमच्या मागे हा शहापूर तालुका मी असणारी संपूर्ण मंडळी, तुम्ही कोणाला घाबरू नका. तीन दमडीचे कोण तुम्हाला देत असतील, धमके देत असतील, पण त्या ज्या ज्यांनी ज्या माझ्या एक शिवसेनेचा हात जर लागला तर त्यांची अवकात त्यांना दाखवून देऊ, एवढं तुम्हाला सांगतोय. पुन्हा त्यांना तुमच्या पाशी नमळ नाही लावला तर आमचे नाव तुम्ही घेऊ नका. त्याच्यामुळे कोणाला घाबरायची गरज नाही. जे जे प्रसंग येतील त्यामागे आम्ही ठामपणे कसं मागे उभे असू. कोणाच्याला बापाला घाबरायची तुम्हाला गरज नाही, एवढा तुम्हाला मी सांगतोय, थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नेतृत्वाखाली त्यांच्यावर विश्वास ठेवून लोक कसाऱ्यातील किंवा तालुक्यातील जे काय वेगवेगळ्या पक्षातले लोक येत आहेत ते निव्वळ एकनाथ शिंदे साहेबांचं काम, कर्तृत्व आणि या महाराष्ट्राची केलेली त्यांनी जी सेवा आहे, लाडक्या बहिणींचं सुद्धा एक योजना जी आहे, लाडक्या भावांची आहे, ज्येष्ठ नागरिकांची आहे, महाराष्ट्रातल्या कितीतरी योजना जनहिताच्या आहेत, तर त्या सगळ्या त्यांचं कार्य आणि कर्तृत्व पाहून या ठिकाणी शिवसेनेमध्ये जे पदाधिकाऱ्यांनी कसाऱ्यातनं मी कसाऱ्यातनं जिल्हा परिषदचा एक प्रतिनिधी म्हणून काम केलेलं आहे, त्याच्यामुळं कसाऱ्यातली जी जनता आहे ही खूप सगळे मंडळी जे आहे मोठ्या मनाचे आहे, मोठ्या मनाने आलेलं आहे. त्यांना निवडणुका लढायच्या आहेत त्याच्यासाठी नाही आहे, परंतु एकनाथ शिंदे साहेब यांच्या कार्यावर विश्वास ठेवून आणि एकनाथ शिंदे साहेब सुखात दुःखात संकटात उभा राहणारा या महाराष्ट्रातला एकमेव नेता आहे आणि त्याच्या ह्याच्यामुळे ही सगळी मंडळी त्यांच्या विश्वासावरच आलेला आहे. आणि म्हणून मारुती धिर्डे साहेब अतिशय स्पष्टपणे आणि सहज समजेल अशा स्वरूपाचं सगळं त्यांनी मांडलेलं आहे. आणि म्हणून एक जिल्ह्याचा जिल्हा प्रमुख म्हणून चांगलं काम करतोय आणि सर्वांना सोबत घेऊन जात आहे. आणि शिवसैनिक हा सामान्य कसा असतो, शांताराम मोरेचा उदाहरण आपल्या समोर आहेच. त्याच्या ह्याच्यामुळं कार्यकर्त्यामध्ये सहज मिसळून जाणारा आणि आपल्या सोबत आलेल्या सगळ्यांना मान सन्मान देऊन पक्ष संघटनेचं काम जे आहे प्रभावीपणे करण्यासाठीच कार्यकर्त्याचं काम आहे. माझ्याकडे पद कुठलं आहे याच्यापेक्षा माझा कार्य आणि कर्तृत्व किती मोठं आहे याला खूप महत्व आहे. पदाने माणसं मोठी होणार नाही आहेत, पद हा सिस्टीमचा भाग आहे, परंतु कर्तृत्वाने माणसं मोठी होणार आहेत. कितीतरी सामान्य कार्यकर्ते जे आहेत छोट्या पदावर असतात, परंतु त्यांचा काम एवढा मोठा असतो का आपण त्याची चर्चा करत असतो का हा पद छोटा आहे परंतु काम मोठं आहे. म्हणून आपला कर्तृत्व हा मोठा आहे आणि म्हणून आपण एकनाथ शिंदे साहेबांवर विश्वास ठेवून आलेल्या तालुक्यातील सर्व वेगवेगळ्या पक्षातल्या पदाधिकाऱ्यांचं मनापासून शिवसेनेच्या वतीने इकडं त्यांचं स्वागत करतो.
साहेब, जिल्हा परिषदच्या निवडणुका होईपर्यंत अजून प्रवेश होणार आहेत का पक्षामध्ये?
रविवार, बुधवार, आज तर गुरुवार आहे, कुठलाच वार जो आहे तो आपल्याशिवाय, मीडियाच्या शिवाय प्रवेश तसं होणार नाहीये आणि तोपर्यंत खूपसे प्रवेश आहेत आणि स्वाभाविकच आहे, कारण प्रत्येकाला विकास पाहिजे आणि विकासापासून वंचित राहायचं तर ते सुद्धा जे लोक काम करणारे लोक आहेत तर त्यांना ते त्या गोष्टीत त्यांनाही खटकतायत आणि त्यांनाही वाटतं का जे लोक लोकांसाठी काम करतायत त्यांच्या सोबत जायचा, तर ते एकनाथ शिंदे साहेबांच्या सोबत येण्याबाबतची सगळ्यांची मानसिकता आहे.
उबाठा उबाठा शिवसेने.
असं आहे, माझ्याकडं किमान तीन हजाराची लिस्ट आहे. संग्रीलामध्ये लवकरच दुसरा कार्यक्रम होणार आहे, तर त्याच्यामध्ये जवळजवळ दीड हजार लोक आहेत आणि प्रॉपर शहापूरमधनं जे आहे तो सुद्धा होईल, त्याच्यामध्ये पण पाचशे सातशे लोक असतील आणि म्हणून आठवड्याभराच्या आतमध्ये तेही प्रवेश होतील. हे शेवट लोक जे आहेत उबाठा पक्षाचे असतील, अजून वेगवेगळ्या पक्षाचे लोक कार्यकर्ते जे आहेत त्यांना एकनाथ शिंदे साहेबांबरोबर जुटायचं आहे. आपल्याला लवकरच तेही कळेल का तेही प्रवेश होतील. आम्ही बोलतोय म्हणजे ते आहेच आणि सत्यच बोलतो, खोटं काय बोलायचं नाही.
असं म्हणतात, कधी कधी आपण असं सहज म्हणतो की राजकारण गेलं चुलीत, परंतु आज आम्ही इथे दाखवून दिलेलं आहे की खरं राजकारण हे चुलीपासून सुरू झालेलं आहे. आज आपण पाहतोय की असंख्य भगिनींनी आज आमच्या माधुरीताई आयरे आहेत, त्याच्यानंतर सचिव आहेत अंकिताताई गोष्टे, नंतर आमच्या संघटक आहेत कविताताई भोईर, या सगळ्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज कसारा विभागातून जवळजवळ शंभर एक महिलांनी आमच्या सोबत प्रवेश केलेला आहे. आपण पाहतच आहोत का मुख्यमंत्री लाडकी योजनेच्या माध्यमातून आज अनेक महिला या मुख्यमंत्री साहेबांना, उपमुख्यमंत्री साहेब शिंदे साहेबांनाच आपले भाऊ मानत आहेत, पाठीराखा मानत आहेत आणि म्हणूनच साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून, आदरणीय प्रकाशजी पाटील साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून, धिरडे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून या ठिकाणी अनेक महिलांनी आज आमच्या पक्षात प्रवेश केलेला आहे.